मालवणला पोहोचलोय आणि पाऊस भरपूर जोरदार आलाय. बघा, भरपूर पाऊस लागतोय. गर्दी नाही, खाली ट्रेन आहे. आता स्टॉपवरती पोहोचलोय आपण. समोर दिसते तर आमचं शिरंबे गावचं स्टॉप. चला आता अकराची एस टी आहे. हा? भरपूर पाऊस आलाय मोठा. पाऊस भरपूर जोरदार आलाय, मोठा पाऊस आलाय. लालपरी आणि हे असं खालचं मार्केट आहे. मोठा पाऊस आला आज, भरपूर पाऊस आहे. काल कमी होतो थोडा पाऊस. आणि मस्तपैकी लालपरीचा प्रवास. बाहेरचा निसर्ग पण बघायला भेटतोय. आणि आज पाऊस भरपूर गावात आहे. काल थोडा कमी होता, आज खूप जास्त आहे. हाय आबिटगाव. मस्त आता झाडं पण हिरवीगार झालेत. झाडांना पण मस्त शांत असं वाटत असेल पाणी पडल्यावरती. झाडं पण एक वर्ष आतुरतेने वाट बघत असतात पावसाची, जसं आपण कसं वाट बघत असतो मासे पकडण्याची. आणि आहे आबिटगावची मराठी शाळा. मस्तपैकी विंडो सीट भेटले बसायला. भारी. सगळीकडे हिरवगार निसर्ग बघता बघता पण चाललं आता. आणि हे आबिटगावचं श्री बाजू चंडीदेवी मानाई मंदिर आबिटगाव.
मस्त हवा सुटली, थंडगार हवा. ब्राह्मणवाडी आबिटगाव, हे आहे ब्राह्मणवाडीचा आबिटगावचा स्टॉप. आता थोडा पाऊस थांबला, विश्रांती घेतली पावसाने. बघू सावाड्यात गेल्यावरती थोडा थोडा हलका हलका पडतोय. सावाड्यात गेल्यावरती बघू पाऊस काय हजेरी लावतोय की काय, सांगता नाही येत. पालवणला पोचलोय आणि पाऊस भरपूर जोरदार आलाय. बघा भरपूर पाऊस लागतोय. माणकी, माणकी गाव आहे, माणकीचा स्टॉप. पाऊस थांबलाय रे आता, भरपूर भरपूर पडत होता मगाशी पाऊस. पाऊस गडगडतोय गडगडतोय. इकडे ना जनरल डबे आहेत, तिकडे पाठी ना रिझर्वेशनचे डबे आहेत. बारा बारा अकरा दहा नऊ आठ सात सहा, लास्ट किती? पाच पाच लास्ट आहे पाच. किती? बारा पासून ना, बारा पासून पाच पर्यंत जनरल डबे, पाठीमागे रिझर्वेशन. तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. चला आता आपण सावर्ड्याला पोचलोय. मस्तपैकी पावसाचं असं वातावरण झालंय.
आता एक ट्रेन लागली हॉलिडे स्पेशल. ही ट्रेन आहे ना, मंगळूर ट्रेन आहे, ही हॉलिडे स्पेशल आहे. आता वाजलेत लगभग बारा वाजलेत, बारा वाजून आठ मिनिटं झालेत. दररोज सुटते की आजच?
नाही, हॉलिडे. हे पण जनरल.
हम्म, हे पाठीमागे आहेत नाही जनरल डबे आहेत.
पूर्ण गाडी खाली गेली.
पूर्ण गाडी खाली होती. हा पाठचा आहे तो माल डबा. पण हे लास्ट स्टॉप आहे हिचा पनवेल. आपल्याला जायचं दिव्याला, दातोलीला उतरायचंय. आणि पाऊस आला, पाऊस आला. हा पहिल्या पावसात भिजायचं. हा माझा गावाकडचा पहिलाच पाऊस आहे. मुंबईला भिजलो पहिल्या पावसात. काल आलो होतो, आज निघालो मुंबईला. तर आता बघा आवाज येत असेल, घडघडतोय पाऊस. आणि हे पाठीमागे सावर्डा रेल्वे स्टेशन. आता ट्रेन आहे दिवा सावंतवाडी ट्रेन. इथे येते सावर्ड्याला दोन वाजेपर्यंत येते, दोन अडीचला येते. तर आपल्याला उतरायचंय दातोलीला वाजता येते. आणि तिची गर्दी बघू किती आहे ती दुपारच्या ट्रेनची, दिवा सावंतवाडी ट्रेनची. हा पक्षी ओरडतोय ना, पावसाला बोलवतोय. हा बघा आवाज ऐक ऐकायला येतोय काय? पावसाळू पक्षी हा. हे बघा चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकरापर्यंत जनरल डबे आहेत. नंतर मग पाठीमागे ते आहेत ते सगळे रिझर्वेशन डबे. परत पावसाने हजेरी लावले. पाऊस येतोय जातोय येतोय जातोय, पावसाचा तर चल चालूच आहे. आणि इकडे बघू शकता मस्त हिरवगार झालंय, भारी. कोकणात आल्यावरती ना जाऊसं नाही वाटत. गावाला आलो ना मुंबईवरनं गावाला एक दिवसासाठी दोन दिवसासाठी अजून वाटतं राहूसं, अजून एक दिवस राहतो, अजून एक दिवस राहतो असं होतं. पण काय करणार, नोकरीसाठी मुंबईला परत जावं लागतं. नोकरी पण पाहिजे, गाव पण पाहिजे, तर दोन्ही पण ॲडजस्ट करावं लागतं. आणि आप-, आणि आता मित्रांनो वाजलेत साडेबारा. तर बघू ट्रेन किती वाजेपर्यंत येते दिवा सावंतवाडी ट्रेन. आणि तिची गर्दी पण बघूया किती आहे. गेल्या टायमाला आलो होतो ना मेमध्ये, तर भरपूर गर्दी होती. ब्लॅक व्हाईट ह्या चिमणीचा कलर आहे. काय ग गाराटलीस काय? बस बस, बिचारे गाराटली, पाऊस बाहेर पडतोय ना. ही समोरनं ट्रेन येते ना, ही दिवा सावंतवाडी ट्रेन आहे, दिव्यावरनं येणारी सकाळची सहावीची ट्रेन आहे, दिव्यावरनं सुटते दिवा सावंतवाडी ट्रेन. तर आता आले, वाजलेत आता साडेबारा. पूर्ण गाडी खाली आहे. गणपतीच्या टायमाला भरपूर गर्दी असते या गा-, गाडीला. काल ना गर्दी होती थोडी बऱ्यापैकी.
तिकीट काढून झाले. एकाची तिकीट आहे एकशे वीस रुपये दिव्यापर्यंत.
सावंतवाडी वरून येणारी दिवा ला जाणारी गाडी नंबर एक शून्य एक शून्य सहा सावंतवाडी दिवा एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे.
फक्त गहू आहेत आपल्याकडे आणि एक बॅग आहे. चला ट्रेन पकडूया. होय, चला गाडी आली करेक्ट दोन वाजता. आज लवकर आली, टायमावर आली ना?
हो.
नाहीतर कधी चारला पण येते, चार साडेतीन.
मनाचं कारण.
गर्दी नाही, खाली ट्रेन आहे. आहे थोडी बऱ्यापैकी आहे गर्दी, एवढी पण नाही. बसायला भेटेल मस्तपैकी. चला चौकास बाई, थांब, चौकास चौकास. सागर, ती बॅग कोणाची तुझी? चला, तर सावडवरनं ट्रेन सुटली आता. आता डायरेक्ट गणपतीला येणार. पाणी बघ काय नदीला आहे. पूर्ण ट्रेन खाली आहे. उद्या गर्दी असेल, उद्या शनिवार आहे. मस्तपैकी वरती बसायला भेटते. नाहीतर या ट्रेनचं टायमिंग नाही, लेट येते कधी कधी. आता चिपळूण स्टेशन आलंय, वाजले तर अडीच. चिपळूणला आहे गर्दी बऱ्यापैकी. हो.
मस्त भाकरी वगैरे खाऊन झाले. पुन्हा थोडी गर्दी होती बऱ्यापैकी. मस्त काकडी, पावसाच्या टायमाला काकडी खाल्ली तर सर्दी वगैरे व्हायची, गरमीतून ठीक आहे. चिपळूणला जास्त थांबले, आता खेडला बघू किती थांबले. चिपळूणला अर्धा तास थांबली गाडी. बघा बाहेर ऊन पडतंय. काय पावसाचं काय सांगता नाही येत, येऊ शकतो पाऊस. त्या आंब्याचं आमसूल दे ना गोडवाली, किती रुपये? मस्त गोड आमसूल आहे.
चायनीज भेल घ्या भेल.
करंजाडी स्टेशन आले आणि वाजलेत आता चार. करंजाडीला गाडी पोचली आता. आता वाजले साडेसात वाजलेत आणि गाडी आता पनवेलला आली. पनवेल स्टेशन दिसत नाही, वरती बसलोय. दातिवली स्टेशनला उतरलोय फायनल आपण आता.